सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यात बनवडी या गावी पवार दाम्पत्याच्या घरी, शेतकरी कुटुंब यांच्या घरी आज एका चंद्रा नावाच्या गाईचं डोहाळ जेवण साजरं केलं आणि त्या निमित्ताने माणदेश श्रीनाथ न्यूजनं या ठिकाणी एक आमंत्रण दिल्याप्रमाणे हजेरी लावली. त्या माध्यमातून त्या कुटुंबियाच्या चंद्रा गाईच्या डोहाळ जेवणासाठी त्या गावामधील सर्व महिला, सर्व आजूबाजूच्या परिसरातील सर्वजण या डोहाळ जेवणाच्या निमित्ताने उपस्थित आणि गाईचं डोहाळ जेवण एक अनोख्या पद्धतीने साजरं केलं. ते दाम्पत्य आहे कराड तालुक्यामधील बनवडी गावातील पवार दाम्पत्य आणि त्या दाम्पत्याने केलेला ह्या चंद्रा गाईचं ढोवाळ जेवण एक अनोखं ग डोहाळ जेवण आणि त्या निमित्ताने आपण हे सर्व दृश्य पाहूया.
हाय या पहिलं खाल्लं.